मनामध्ये माज तरी आपण मुजोर नाही, दिसतो साधे भोळे तरी मनगट कमजोर नाही. आपल्याला नडायाचा कुणामध्ये जोर नाही, आपल्या एवढी कुणाचीही निष्ठा कठोर नाही. तुमच्या मनामध्ये आहे आपला ठाकरे, आपण तरी कुणी बाळासाहेबांची लेकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे, आन बान शान ठाकरे. पक्ष आपला ठाकरे, चिन्ह आपलं ठाकरे.
समजा उद्या तुमच्या हातामध्ये सत्ता आली आणि तुमचे आमदार तिकडे गेले तर मात्र आज तुम्हाला सांगतो सगळ्या.
मला वाटतं गेले महिनाभरपासून इंडिया महाविकास आघाडीचे सर्व नेते मंडळी, पदाधिकारी, काँग्रेस, राष्ट्रवादी आणि शिवसेना ओरिजिनल पार्टी आणि आम आम आदमी पार्टी, आर पी आय, त्यानंतर इतर सर्व घटक पक्ष या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल, हे सर्व मंडळी गेले एक महिन्यापासून दिवस रात्र त्यांचे कार्यकर्ते, नेते हे सर्व काम करतायत. आज शुभारंभ या ठिकाणी या मतदारसंघातून त्याचा केलेला आहे. सर्व पक्षाचे आमचे नेते मंडळी या ठिकाणी हजर आहेत आणि एक राऊंड आमचा पूर्ण झालेला आहे, दुसऱ्या दुसरा राऊंड या ठिकाणी सुरू होत आहे आणि मला नक्की खात्री आहे की इंडिया महाविकास आघाडी या देशामध्ये, राज्यामध्ये खऱ्या अर्थाने लोकशाही वाचवण्यासाठी या ठिकाणी उभी आहे. मला वाटतं मी गेले पस्तीस वर्ष या राजकारणामध्ये लोकप्रतिनिधी म्हणून सातत्याने मी काम करतो आहे आणि मला विश्वास आहे की आज ही जी इंडिया महाविकास आघाडी जी गठन झालेली आहे, एका अन्यायाविरोधात विरोधात, त्याचबरोबर लोकशाही, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या ठिकाणी जे संविधान दिलेलं आहे, हे संविधान वाचवण्यासाठी सर्व मंडळी या ठिकाणी एकत्र झालेले आहेत आणि हा लढा देत आहेत आणि नक्कीच या लढ्याला यश मिळेल. असं वाटतं मनसे त्यांनी दिलसे नसेल बोलले, ते मनसे बोलले असतील, कारण त्यांना माहिती असेल की मी पस्तीस वर्ष या राजकारणामध्ये आहे आणि गेली दहा वर्षे या ठाणे लोकसभेचा खासदार म्हणून काम करतो आहे आणि त्यांच्या स्टेटमेंटला मी एवढं महत्त्व देत नाही कोण बोलतो आहे त्याला, कारण जनतेला माहिती आहे की राजन विचारे लोकप्रतिनिधी म्हणून ठाणे असेल, नवी मुंबई असेल, मीरा भाईंदर असेल, या ठिकाणी जे जनतेचे प्रश्न आहेत, शहराचे प्रश्न आहेत, हे सोडवलेले आहेत. आणि दिलेल्या शेवटी एक व्यक्ती बोलून काय होत नाही, तर जनता बरोबर पाहिजे. आणि ज्यांच्या मागे जनतेचा जनाधार नाही अशा लोकांना बोलून काय फायदा नाही. त्यामुळे जनता शेवटी जनता जनार्दन ही सर्वात महत्त्वाची असते आणि या लोकशाहीमध्ये जनतेने दिलेला कौल हा प्रत्येकाने स्वीकारायला पाहिजे. त्यांचा विश्वास त्यांच्याकडे माहिती, तुम्हाला बोलले ते का मला माहीत नाही, परंतु आज तुम्ही बघितलं असेल पूर्ण देशामध्ये प्रचंड हे जी अस्वस्थता निर्माण झालेली आहे, कारण गेल्या दहा वर्षात दिलेले कुठलेही प्रश्न त्यांनी सोडवलेले नाहीत, खोटी आश्वासनं दिलेली आहेत. आज कित्येक तरुण बेरोजगार झालेले आहेत, इथले उद उद्योगधंदे गुजरातमध्ये गेलेले आहेत आणि ज्या पद्धतीने हे सरकार एखाद्या ह्याच्या ठोकशाहीप्रमाणे काम करते आणि जनता कंटाळलेली आहे, जनता दाखवून देईल की काय काय आहे ते. आणि घोडा मैदान जवळच आहे. आज त्यांना एवढे दिवस झाले की त्यांना त्यांचा उमेदवार त्यांना सापडेना आणि काल सापडला बाबा कालच्या मुहूर्तावरती. त्यामुळे आता बघूया, घोडा मैदान जवळ आहे. शिवसेनेपुढे आव्हान हे कुठलंच नसतं. आम्ही आव्हान आम्ही संघर्षातून जमिनीवर असलेले कार्यकर्ते आहोत. बघा, काँग्रेस फोडली, राष्ट्रवादी फोडलं, त्यानंतर तुमचे आज एन सी पी फोडली, परंतु आज बघा ना, हे दिसतंय, बघा सर्व हे सैन्य आहे. जे जे होते कलाकार लोक ते गेले, परंतु जे लायक आहेत ते या ठिकाणी राहिलेले आहेत. स्वाभिमानी लोक आहेत, निष्ठावंत लोक आहेत. शेवटी निष्ठावंतांच्या जीवावरतीच कुठला पक्ष चालतो आणि ते निष्ठावंत इथे ओरिजिनल जे आहे ते सर्व इकडे ओरिजिनल आहे इथे.
aajchiudyog nagri न्यूजला सबस्क्राईब, बेल आयकॉनला प्रेस करा, लाईक, कमेंट आणि शेअर करा.